श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नवीन वर्षामध्ये सुखसमृद्धी आणि भरभराटीसाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत, तर तेच आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. घरामध्ये कळत नकळत नकारात्मक ऊर्जा येत असते, यामुळे आपल्या जीवनावर अशुभ परिणाम होत असतो. घर बांधताना किंवा मग घराचे कोणतेही काम करताना आपण दिशा कोणती असावी, शुभ वेळ काय, या सर्व वास्तुसंबंधी गोष्टींची माहिती घेतो. प्रत्येकाला आपल्या घरामध्ये सकारात्मकता असावी, जीवनात कोणतेही दुःख नसावे असे वाटते आणि धनवृद्धी व्हावी तेव्हा नवीन वर्ष भरभराटीचे जावे यासाठी वास्तूचे हे उपाय नक्की करा. आपल्या घरी आपण जर रोपं लावली असतील आणि ती जर जगत नसतील तर ही रोपं लगेच काढून टाका. तसेच कोमेजून गेलेले आणि काटेरी झाड कुंडीत ठेवू नका, यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते. कधीही टवटवीत आणि ताजी रोपं आपल्या दारी असावी, यामुळे घरातही सकारात्मकता येते. घरात असलेली घड्याळ बंद असेल तर लगेच ती सुरू करा. भिंतीवरील घड्याळ पूर्व किंवा मग पश्चिम दिशेला असावी याची काळजी घ्या. सकाळी उठण्याबरोबर बंद घड्याळ बघणे अत्यंत अशुभ मानलं जातं, त्यामुळे घरामध्ये असलेली आणि हातावरची घड्याळ बंद असतील तर ती लगेच दुरुस्त करून घ्या. अनेक जण आपल्या घरामध्ये आवडीनुसार किंवा वास्तूनुसार भिंतीवरील फोटो लावतात आणि घर सुशोभित दिसावे याची काळजी घेतात, परंतु काळजी घ्या, घरात असलेले कोणतेही फोटो फाटलेल्या स्थितीत असू नये, यामुळे घरातील भांडणं वाढतात. त्याचबरोबर घरामध्ये युद्धाचे फोटो लावू नयेत. पाण्यात मुक्तपणे विहार करणारे मासे, सूर्योदय, मोठ्या पर्वतरांगा आणि पाण्याशी निगडीत फोटो, मेंढ्यांच्या कळपाचा फोटो अशी मनाला प्रसन्न करणारी आणि चेहऱ्यावर हसू आणणारी फोटो लावावी. घरामध्ये कोणत्याही तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील तर त्या लगेच फेकून द्या. कोणतीही तुटलेली काच असेल तर तेही लगेच फेकण्यासाठी बाहेर काढा, यामुळे घरातील नकारात्मकताही यासोबत बाहेर पडेल. अनेक वेळा आपण कामामुळे घरातील गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. अशावेळी आपल्या कपाटात अनेक जुने फाटलेले सर्व कपडे हेच वास्तुदोषाचे कारण ठरते. त्यामुळे वेळ काढून आपले कपाट स्वच्छ करा आणि फाटलेले किंवा मग जे तुम्ही वापरत नसाल असे जुने कपडे घराबाहेर काढा. लक्षात ठेवा, देण्यासारखे कपडे असतील तरच ते गरजूंना दान द्यावेत. एक दिवस आपल्या घरासाठी आणि घराची साफसफाई करून घ्या, यामुळे नवीन वर्षाची सुरुवात सकारात्मकतेने होईल.
ज्योतिषशास्त्रात असे अनेक छोटे उपाय सांगण्यात आले आहेत ज्यामुळे तुमच्या घराची भरभराट होईल, घरामध्ये लक्ष्मी नांदेल. त्यापैकीच एक उपाय म्हणजे घरासाठी करण्यात येणाऱ्या उपायांपैकी वस्तू खरेदी करणे. मोराची पिसे नक्कीच तुम्ही खरेदी करू करा आणि घरी आणा. मोराचे पंख घरातील नकारात्मकता दूर करतात आणि मोरपंख हे श्रीकृष्णाचे आवडते देखील मानले जातात. हे घरी आणल्याने श्रीकृष्ण आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद वर्षभर तुमच्यावरती राहील. घरामध्ये तुळशीचे रोप नक्की आणा. जर तुळशीचे रोप आधीच घरामध्ये असेल तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तिला गंगाजलाने शुद्ध करा. घरामध्ये शु तुळशीचे रोप असल्यास आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते. घरी तुळशीचे रोप असणे फार शुभ मानले जाते. हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या रोपाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे कासव. ही कासव माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. भगवान विष्णूंचा अवतार देखील मानलं जातं. तांबे किंवा मग पितळ धातूपासून बनवलेले कासव घरी आणल्याने नवीन वर्ष सुखसमृद्धीत जाईल आणि श्रीहरी आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या घरावर नेहमी राहील. कर्जासारख्या समस्या लवकरच दूर होऊ लागतात. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे शंख. शंख हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. हे नकारात्मकता दूर करण्याचे काम करते आणि घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा आणते. त्यामुळे नवीन वर्ष सुरू होण्याच्या वेळी घरामध्ये शंख नक्की स्थापित करा. यामुळे घरातील वातावरण सुद्धा शुद्ध होईल आणि आपल्या घरामध्ये कायम शांतता राहील. आर्थिक संकटातून सुटका हवी असेल तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी घरामध्ये त्रिशूळ नक्की आणा. या दिवशी भगवान शिव आणि त्यांच्या शस्त्रांची विधिपूर्वक पूजा करा. असे मानले जाते की घरामध्ये त्रिशूळ ठेवल्याने उत्पन्न आणि सौभाग्य वाढते, तसेच घरात सकारात्मक शक्तीचा संचार होतो. त्रिशूळ हे सुद्धा शक्तीचे प्रतीक आहे. अभ्यासाच्या खोलीमध्ये टेबलासमोर गणपती, सरस्वती किंवा मग इष्टदेवतेची प्रतिमा ठेवा. कराग्रे वसते लक्ष्मी, करमूले सरस्वती, करमध्ये तू गोविंद, प्रभाते करदर्शनम. हाताच्या टोकावर म्हणजे बोटांवर लक्ष्मी असते, हाताच्या मनगटालगत सरस्वती असते, तळहाताच्या मध्यावर श्री गोविंद असतो. म्हणून सकाळी उठल्यानंतर सर्वात पहिलं आपल्या हाताच्या तळव्यांचं दर्शन घ्यायला विसरू नका. ज्या नवीन वास्तूस दारे खिडक्या बसवलेल्या नाहीत अशा वास्तूमध्ये ब्राह्मण भोजन झाल्याशिवाय कधीही प्रवेश करू नये, कारण अशामुळे निरनिराळ्या आपत्तींना तोंड देण्याचा प्रसंग उद्भवतो. यमघंट योगावर गृहप्रवेश कधीही करू नये.
कारण अशामुळे निरनिराळ्या आपत्तींना आपल्याला तोंड देण्याचा प्रसंग उद्भवतो. यमघंट योगावर गृहप्रवेश कधीही करू नये. एका मोठ्या संगमरवरी कुंडात उत्तरेस कमळाचे रोप लावावे. त्यामुळे व्यावसायिक ध्येयाप्रत तुमची त्या कमळासमान फुलून वाटचाल होईल. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होण्यासाठी मुख्य दरवाजा स्वच्छ आणि व्यवस्थित असणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. मुख्य दरवाजासमोर कोणतेही मोठे झाड, मोठा खांब किंवा मग इतर कोणत्याही प्रकारचा अडथळा नसावा याची आपण नोंद घ्यावी. यामुळे देवी लक्ष्मी क्रोधित होऊन तुमच्या घरातून निघून जाते अशी मान्यता आहे. एकाक्षी नारळ हा एक दुर्मिळ प्रकारचा नारळ आहे. एकाक्षी नारळ घरात ठेवल्याने देवी लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होते. आपल्याला तिचे कृपा आशीर्वाद कायम राहतात. त्यामुळे घरामध्ये एकाक्षी नारळ ठेवणं शुभ मानलं जातं. तर अशा पद्धतीने आपण येत्या नवीन वर्षामध्ये हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते नक्की करू शकता. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.